शरद नागरी सहकारी बँकेतर्फे शरद सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून सोलापूर शहरात जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं शनिवारी आयोजन करण्यात आलं आहे.
शरद नागरी सहकारी बँकेच्या वतीनं राष्ट्रीय नेते शरद पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त आणि शरद नागरी बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 12 ते 30 डिसेंबर दरम्यान शरद सप्ताहाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती माजी महापौर तथा संस्थापक मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या सप्ताहाअंतर्गत 12 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता शरद नागरी सहकारी पतसंस्था लकी चौक इथं रक्तदान शिबिर, 14 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता 4 हुतात्मा पुतळा चौक इथं जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे. विविध 5 गटांमध्ये ही स्पर्धा होणार आहे. 1 किलोमीटर ते 7 किलोमीटर अंतराची ही स्पर्धा राहणार आहे. रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह असं बक्षिसांचं स्वरूप राहणार आहे. 16 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता राजर्षी शाहू विद्यालय विडी घरकुल इथं वृक्षारोपण करण्यात येणार आहे. 20 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता गवळी वस्ती दमाणीनगर आणि अवंतीनगर इथं स्वच्छता मोहीम घेण्यात येणार आहे. 23 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता मराठा मंदिर इथं रक्त तपासणी शिबिर होणार आहे. 28 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ छत्रपती शिवाजी प्रशालेत होणार आहे. 30 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता शरद नागरी सहकारी बँक इथं दिनदर्शिका प्रकाशन सोहळा होणार आहे. या कार्यक्रमांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन माजी महापौर मनोहर सपाटे यांनी केलं. या पत्रकार परिषदेला चेअरमन महेश माने, महानंदा सोलापुरे, ज्ञानेश्वर सपाटे, राजेंद्र अवताडे, श्रेणिक शहा, निलेश उमरजकर, एकनाथ घाडगे, सुनीता साळुंखे, संतोष गवळी, दत्ता भोसले, शंकर चव्हाण, महेश ढेंगळे आदी उपस्थित होते.